तर राम राम मंडळी, कसे आहात आपण सगळे? आशा आहे की तुम्ही सगळे खूप छान असाल. आणि आज आपण आलेलो आहोत अ, समीक्षाच्या संगीतच्या कार्यक्रमामध्ये. लग्नाचे काही क्षण मी व्हिडिओच्या शेवटला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर या कार्यक्रमामध्ये आम्ही जावाजावांनी मिळून एक छोटासा परफॉर्मन्स केला होता, तर तो मी तुम्हाला दाखवते. चला तर मग.
समीक्षाच्या वहिनी, सगळ्या वहिनी समीक्षाच्या आहेत का? वहिनी कुठे आहेत?
கொண்டல் வண்ணனை கோவலனாய் வெண்ணை உண்டவாயனில் உள்ளம் கவர்ந்தானே. கொண்டல் வண்ணனை கோவலனாய் வெண்ணை உண்டவாயனில் உள்ளம் கவர்ந்தானே. அண்ட குணடி அரங்கன் என்ன முதினை, அண்ட குணடி அரங்கன் என்ன முதினை, கண்ட கண்கள் மற்றொன்றினை காணாவே. मनवा लागे ओ मनवा लागे, लागे रे सावरे, लागे रे सावरे, ले तेरा हो जिया का जिया का जिया का ये गावरे. मनवा लागे ओ मनवा लागे, लागे रे सावरे, लागे रे सावरे, लिखला मैंने जिया का जिया का जिया का है दावरे.
आहेत इथे सर्व.
तेरे माथे झूमर दमके, तेरे कानों वाली चमके है रे, तेरे हाथों कंगना खनके, तेरे पैरों पायल छनके है रे, नैनों से बोले रब्बा रब्बा, में डोले रब्बा रब्बा, बोले रब्बा रब्बा, तू सोनिए।
पब्लिक जरा टाळ्या, आवाज.
मेरा झुमका उठा के लाया यार वे, जो गिरा था बरेली के बाजार में. मैं तो ठुमका लगा के शर्मा गई, बोली घूंघर बजा दे के मैं आ गई. मुझको लौटा के नच ले, आजा नच ले नच ले मेरे यार, तू नच ले झनक झनक झनकार. हो नच ले नच ले मेरे यार, तू नच ले, अब तो लुटा है बाजार. सबको भुला के नच ले, आजा नच ले नच ले मेरे यार, तू नच ले झनक झनक झनकार. हो नच ले नच ले मेरे यार, तू नच ले, अब तो लुटा है बाजार. बिरहा सौदाई बन के शहनाई, कानों में ठुमरी छेड़ जाए रे.
चला आवाज पब्लिक जरा टाळ्या येऊ देत, आवाज येऊ देत.
मन की न मानी, मन बोला तन बेईमान हाय रे, मन बोला तन बेईमान हाय रे. हाय रे अगबाई हल्ला मचाए रे, रे अगबाई हल्ला मचाए रे. केला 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 के कैसे मन में अगन है, जाके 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 यौवन में चुभन है. अगबाई हल्ला मचाए रे, रे अगबाई हल्ला मचाए रे.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनी चाल.
चला लेडीज मधनं जरा टाळ्या येऊ दे.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
सोने हुंदा सूरज उगियो और चारू मेर हुई झिलमिलाट ते आया मारा पावना के स्वागत करावे हिसाब। सजली राहे मंगल गावे मन उपजी फुलवारी रे, साजे गाजे बाजे गूंजे सपनोरी ये किलकारी रे। वन उपवन अभिनंदन करता छाई घटा पणियारी रे, शक्कर फांको झांकी झांको हुई जश्न की ये तैयारी रे। मन हर जायो धन बरसायो धन सुख वालो जी रे।
आयो रे शुभ दिन आयो रे, आयो रे शुभ दिन आयो रे, आयो रे शुभ दिन आयो रे, शुभ दिन आयो मनने भायो नयो नयो सो रंग ले आयो। शुभ दिन आयो मनने भायो नयो नयो सो रंग ले आयो। होठों पे मुस्कान गुलाबी लायो रे, होठों पे मुस्कान गुलाबी लायो रे, आयो रे शुभ दिन आयो रे। आयो रे शुभ दिन आयो रे, ओ आयो रे शुभ दिन आयो.
क्या बात, शुभ दिन आलेला आहे आणि धमाकेदार.
Omkar, he is something which I always wanted a person to have.
Samiksha is better half असं म्हणतो, कारण की the the half which I don't have, that half she has, so so that we complete each other.
लग्नाचा टाइम आलाय, <laughs> लोक आत्ता आलेत, सकाळचे पाचला उठलेले लोक आत्ता आलेत आवरून. हे असं असतं. एवढी मोठी नऊवारी नेसून, मेकअप करून, एवढं सगळं ज्वेलरी घालून लगी आली मी, आणि हा माणूस फक्त कुर्ता घालून आला आणि एवढ्या वेळाला आला. आपण दोघं सुखाचा संसार करू. हां.